नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण थंडीच्या दिवसामध्ये खावासा वाटणारा गरमागरम आलू पराठा म्हणजेच बटाट्याचा पराठा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी आपण सर्वप्रथम बटाट्याच्या पराठ्यासाठी लागणारे कणिक भिजवून घेऊ. त्यासाठी येथे मी एका भांड्यामध्ये अर्धी वाटी मैदा, अर्धी वाटी गव्हाचे पीठ, चवीपुरते मीठ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून याचे कणिक भिजवून घेऊ. ज्याप्रमाणे आपण पोळीसाठी कणिक भिजवतो त्याचप्रमाणे आपण पराठ्यासाठी लागणारे कणिक भिजवून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कणिक भिजवताना फक्त गव्हाच्या पिठाचा किंवा फक्त मैद्याचा सुद्धा वापर करू शकतात. आता आपली आलू पराठ्यासाठी लागणारी कणिक चांगल्या प्रकारे भिजवली गेली आहे. आता आपण या कणकेवर एक टीस्पून तेल टाकून घेऊ. आता आपण हे तेल कणकेला चांगल्या प्रकारे चोळून घेणार आहोत. संपूर्ण तेल कणकेला चांगल्या प्रकारे लावून झाल्यानंतर आता आपण या कणकेवर एक सुती ओला कापड टाकून घेणार आहोत व दहा मिनिटं हे पीठ चांगल्या प्रकारे भिजण्यासाठी एका बाजूला ठेवून देणार आहोत. जोपर्यंत आता आपले कणिक चांगल्या प्रकारे मुरत आहे तोपर्यंत आपण लागणारे स्टफिंग बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी एका बाउलमध्ये एक मोठ्या आकाराचा उकडून स्मॅश करून घेतलेला बटाटा घेतला आहे. आता आपण या बटाट्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक मीडियम साईजचा कांदा, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची. जर तुम्ही लहान मुलांसाठी करत असाल तर तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर नाही केला तरी चालेल. कस्तुरी मेथी, एक टीस्पून ओवा. ओव्यामुळे आलू पराठा पचण्यास मदतही होते व चवही छान लागते. एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून जिरा पावडर, एक टीस्पून आमचूर पावडर, चवीपुरते मीठ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल.
आता आपले बटाट्याच्या पराठ्यासाठी लागणारे स्टफिंग बनवून तयार आहे व आपले कणिकही चांगल्या प्रकारे मुरले गेले आहेत. आता आपण पराठे बनवण्यास घेऊ. आता आपण भिजवून घेतलेल्या पिठातील एक छोटासा गोळा बाजूला काढून घेणार आहोत. आता आपण या पिठाच्या गोळ्याची एक पारी बनवून घेणार आहोत. बोटाच्या मदतीने अशा प्रकारे पारी बनवून घ्यावी. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पिठाची पारी बनवून झाल्यानंतर आता आपण या पारीमध्ये बनवून घेतलेली बटाट्याची स्टफिंग भरून घेणार आहोत. बटाट्याची स्टफिंग भरून झाल्यानंतर आता आपण ही बटाट्याची स्टफिंग बोटाच्या मदतीने चांगल्या प्रकारे प्रेस करून घेणार आहोत. आता आपण पारी बंद करून घेऊ. पारी चांगल्या प्रकारे बंद करून घेतल्यानंतर आता आपण या पारीला कणिक लावून घेणार आहोत. कणिक लावून झाल्यानंतर आता आपण ज्या बाजूने पारी बंद करून घेतली ती बाजू वरच्या बाजूला ठेवून घ्यायची व पराठा लाटून घ्यायचा. पराठा लाटताना एकदम हलक्या हाताने गोल गोल फिरवून पराठा लाटावा, जेणेकरून तुमचा पराठा फुटणार नाही. याआधीसुद्धा मी पनीर पराठा, कोबी पराठ्याच्या रेसिपी तुमच्यासोबत आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलवर शेअर केल्या आहेत. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. आता आपला बटाट्याचा पराठा लाटून झाला आहे. आता आपण हा पराठा भाजून घेऊ. पराठा भाजण्यासाठी येथे मी गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. तवा चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण त्यावर बनवून घेतलेला बटाट्याचा पराठा टाकून घेणार आहोत. आता आपण बटाट्याच्या पराठ्याच्या चारही बाजूने साजूक तूप सोडून घेणार आहोत. तुम्ही येथे तुपाच्या ऐवजी तेलाचा किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकतात. पराठ्याच्या चारही बाजूने तूप सोडून झाल्यानंतर दोन सेकंदानंतर आपण पराठा एका बाजूने पलटी करून घेणार आहोत. आता आपण पराठ्याच्या दुसऱ्या बाजूने साजूक तूप सोडून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटांनंतर आपण आता पराठा दुसऱ्या बाजूने पलटी करून घेऊ व दुसऱ्या बाजूला सुद्धा साजूक तूप सोडून घेऊ. आता आपण हा पराठा दोन्ही बाजूने छान प्रकारे खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत.
आता आपला बटाट्याचा पराठा दोन्ही बाजूने छान प्रकारे खरपूस असा भाजला गेला आहे. आता आपण हा बटाट्याचा पराठा काढून घेऊ. गरमागरम बटाट्याचा पराठा थंड थंड दहीसोबत एकदा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तो.